youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
पुरोगामी युवक संघटना पनवेल तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम भोईर यांचा वाढदिवस दिनांक सोळा जानेवारी रोजी सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. यावेळी विचुंबे येथील आशाप्रभा शाळेमध्ये विद्यार्थ्यांना फळे व क्रीडा क्षेत्रातील साहित्य वाटप करण्यात आले. तसेच पनवेल पंचायत समितीच्या माजी सभापती प्रणाली भोईर यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराला महिलांचा उत्तम प्रतिसाद लाभला. आयुर्वेदिक तज्ज्ञ पल्लवी पाटील यांनी महिलांना आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी पुरुषोत्तम भोईर यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विचुंबे ग्रामपंचायत सदस्य करुणा म्हात्रे, रोशनी पाटील, आशाप्रभा शाळेच्या मुख्याध्यापिका आशा शेट्टे, विचुंबे ग्रामपंचायत सदस्य धनश्री भोईर आणि विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
सर्वात प्रथम मी आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. वाढदिवस आज साजरा साजरा करताना आम्ही एकदम साधेपणात केला. फक्त एक महिलांसाठी आरोग्याविषयी एक कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यानंतर आज दिवसभर मी माझ्या आमच्या या पक्ष कार्यालयात बसून येणाऱ्या मित्रमंडळी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभेच्छा स्वीकारत होतो. बरेचसे आपल्यासारखे पत्रकारसुद्धा सकाळपासून येऊन भेट देऊन गेलेले आहेत. मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि माझ्यासोबत माझ्या सौभाग्यवतीने आज महिलांसाठी जो ह्याचा कार्यक्रम, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला होता, तोही चांगल्या पद्धतीनं साजरा झाला. येणाऱ्या सर्व जे माझे मित्रमंडळी, कार्यकर्ते ते सगळे भेटून मला शुभेच्छा देऊन गेले. मी त्यांचे आभार मानतो आणि आपल्या पत्रकार बंधूंचेही मनापासून आभार मानतो. हळदी कुंकू हा माझा दरवर्षीप्रमाणे असतो, पण महिलांसाठी आम्ही लोकांनी तीही पंचायत समितीची सभापती असताना, आम्ही ग्रामपंचायतचा सदस्य असताना आम्ही आमच्या विचुंब्यात आरोग्य केंद्रासाठी धावपळ केलेली आहे. माझ्यासोबत माझे सहकारी सतीश म्हात्रे असतील, सुनील तुपे असतील, आम्ही लोकांनी दोन वर्षापूर्वी कोविडच्या ह्याच्यात कलेक्टर साहेबांना भेटून आरोग्य केंद्रासाठी जागेची मागणी केली आहे. आरोग्य केंद्र आमच्याकडे यावं. त्यावेळी बाळाराम पाटील आमदार होते विधान परिषदेत, त्यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं आहे. आमचा पाठपुरावा चालू आहे. आज जरी आमची ग्रामपंचायत नसली तरी माझे सहकारी तिथे बसलेले आहेत. या गोष्टींसाठी सतीश म्हात्रे असतील किंवा त्यांची टीम असेल, आमच्याकडं वैशिष्ट्य आहे म्हणजे मला वाटत नाही की पनवेल तालुक्यात एक माजी सैनिक कोण सदस्य असेल, पण तो आमच्या शेका पक्षाने किंवा आम्ही तो मान घेतलेला आहे. आमच्याबरोबर आमचा एक माजी सैनिक आहे, तो आमचा ग्रामपंचायत सदस्य आहे आणि तो हिरिरीने प्रश्न मांडत असतो. त्याला सपोर्ट आमचे या तालुक्याचे मार्केट यार्डचे जे उपसभापती आहेत तेही आमच्या विचुंब्याचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, ते असतील, सतीश म्हात्रे असतील, नवीन सदस्य आमचे जे अतुल भोईर झालेत, हे शिकत आहेत, चालू आहे. लोकांच्या समस्या आम्ही जाणवत असतो, ते प्रश्न सोडवत असतो. मी प्रत्येक वेळी माझ्या ह्याच्यात सांगत असतो की विचुंबा हा वैभवशाली होण्यामागे शेतकरी कामगार पक्ष आणि मित्रपक्षांची भरपूर साथ आहे. आता काही लोकं असतील, काही बोलत असतील, पण ज्यावेळी विचुंब्यात यायला रस्ता नव्हता, आम्हाला रेल्वे ट्रॅकवरून चालत यावं लागत होतं. आम्ही शाळेत जाताना सुद्धा दप्तर पाठीवर घेऊन, सायकल हातात घेऊन रेल्वे ट्रॅकवरून ओढत सायकल नेत होतो. तुमचे सहकारी आहेत सुरेश भोईर, यांनाही ती माहीत आहे. पण विचुंब्यात हा जो जुना ब्रिज आता तुम्ही इथून बघतात, तो शेतकरी कामगार पक्षाचे आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, त्यावेळी त्यांच्या सहकार्याने सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सत्तेवर असू किंवा नसू, पण आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी भांडत राहणार आहोत. जेवढे सोडवता येतील तेवढे सोडवायचा प्रयत्न करू आणि ती ताकद ईश्वराने, निसर्गाने आम्हाला द्यावी अशी मी सगळ्यांकडून प्रार्थना करतो.
आत्ता अ, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे माझा विचुंबे गाव, या विचुंबे गावात बचत गट पूर्ण होत नव्हते. हां, पंचायत समितीमध्ये जेव्हा मी सभापतीच्या याच्यावर बसले तर मी एक गोष्ट समस्या ही आ- अनुभवली की इतर गावांमधले बचत गट एवढे आहेत तर माझ्या गावामध्ये का नाही? तर वरून मला असं सांगण्यात आलं की बिल्डिंग आहेत, चाळीतली लोकं आहेत, ते जमणार नाही बचत गटातले, जे रहिवासी असतात ते चालतात. तर प्रत्येक बिल्डिंगमध्ये राहणारे किंवा चाळीत राहणारे लोकांची परिस्थिती असं नाही, त्यांच्या प्रत्येक दारापुढे काय फोर व्हीलर उभी आहे असं नाही, एक ना दोन रुपयासाठी ते सुद्धा झटत असतात. त्याच्यामुळे बचत गट चालू केलं, महिलांना पुढे पुढे काय ते त्यातून मार्गदर्शन किंवा घर बसून त्या व्यवसाय करू शकतात. त्याचप्रमाणे जेव्हा सभापतीच्या याच्यावर बसले असताना मी बा गावामध्ये एक पार्लरचा कोर्स आयोजित केला. त्यामध्ये बऱ्याच महिलांनी सहभाग घेऊन पार्लर शिकल्या, कारण त्या घरात बसून ते स्वतः व्यवसाय करतात. त्याचप्रमाणे घरघंटी देऊन त्या बचत गटा महिलांना त्यांचा व्यवसाय वाढवून दिला. असे बरेच उपक्रम आपण महिलांसाठी ला राबवलेत का त्या घरी बसून त्यांचा त्यांचा स्वतः व्यवसाय चालू करतील आणि पुढे जातील. गेली जवळजवळ दहा वर्ष जास्त झालेत की पुरुषोत्तम भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य शिबिर आयोजित करतो. त्याचप्रमाणे हळदी कुंकू आयोजित करतो. हळदी कुंकू म्हणजे का सौभाग्याचं लेणं हा महिलांपर्यंत पोचतो. हे सौभाग्याचं लेणं घेण्यासाठी आलेल्या महिला वाहन घेतात. त्याचप्रमाणे त्यांच्या आरोग्याविषयक माहिती त्यांनी ऐकावी हा उद्देश साधून मी त्यांना एक पल्लवी मॅडम यांना बोलवलं की त्या चांगल्या उत्कृष्ट म्हणजे घर घरात बसून महिलांनी जे आपलं आरोग्य सांभाळलं पाहिजे ते त्यांच्या कानापर्यंत पोचलं, त्यांना समजायला पाहिजे की आपण घरात बसून आपलं आरोग्य कसं सांभाळू, आपल्यानंतर आपल्या क परिवाराचं, आपल्या कुटुंबाचं आरोग्य आपल्या हातात असतं. त्याच्यामुळं आपली तब्येत जर व्यवस्थित असेल तर आपण आपल्या कुटुंबालाही व्यवस्थित सांभाळू शकतो. हा उद्देश मी हा उद्देश धरूनच मी त्या पल्लवी मॅडमला बोलवलं. आणि सांगण्याचं तात्पर्य म्हणजे अ, दोन गोष्टी माझ्या कानापर्यंत पोचल्या, पण त्या पुढच्या दोन गोष्टी मी चार महिलांपर्यंत कसे पोचवीन हा उद्देश माझ्या मनात होता आणि तो उद्देश मी हळदी कुंकवाच्या रूपात इथे सादर केला आणि हे महिलांनी खूप चांगल्या प्रकारे ऐकलं, त्याबद्दल मी सर्व महिलांचे आभार व्यक्त करते. प्रतिसादही त्याप्रमाणे दिला, त्याबद्दलही तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करते.
एकीकडे.
जीवनामध्ये महिलांनी पहिली गोष्ट स्ट्रेस नाही घेतला पाहिजे, कारण की स्ट्रेस खूप मोठा फॅक्टर आहे जे आपल्या पूर्ण बॉडीला इफेक्ट करतं आणि त्यामुळेच आजार निर्माण होतात. आता आपली चिडचिड होते, लेडीजमध्ये जास्त चिडचिडीचं प्रमाण दिसतं, मेनोपॉज लवकर होतं किंवा लवकर पिरियड येतात, तर त्याच्यासाठी महिलांनी काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. किमान योगा मेडिटेशन तरी करा, सकाळचा वेळ एक तास तरी स्वतःसाठी काढा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी किती इम्पॉर्टंट आहे, माझ्या स्वतःसाठी मी इम्पॉर्टंट आहे आणि मी सुरक्षित असेल, मी हॅप्पी असेल तर मी पूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकते आणि पूर्ण कुटुंबाला व्यवस्थित हॅप्पी ठेवू शकते.
खूप छान कार्यक्रम. त्या दरवर्षीच असा कार्यक्रम अ, आयोजित करतात आणि कार्यक्रम नाविन्यपूर्ण असतो, दरवर्षी छान असतो. पय म्हणजे मला असं वाटतं मी तीन चार वर्षापासून त्यांचा असे कार्यक्रम अटेंड करते. मग म्हणजे महिलांसाठी खूप छान कार्यक्रम ते अरेंज करतात आणि आजचा कार्यक्रमही खूप छान होता. डॉक्टर मॅडमकडून खूप छान महत्त्वाची माहिती मिळाली. Thank you. आणि आपल्या सर्वांकडून दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. जसं तीळ आणि गूळ जसं एकजीव होतात तसंच त्यांचं प्रेम कायमच आम्हाला लाभतं आणि मकर संक्रांतीच्या ह्या शुभेच्छा त्या ह्या रूपाने आम्हाला देतात. आनंदाचं वातावरण तर नेहमीच असतं. त्यांच्याकडे बघूनच खरं तर आम्हाला खूप उत्साह मिळतो. <laughs> आमच्या सगळ्या प्रॉब्लेम जे काय असतात त्या आम्हाला त्याच सॉल्व्ह करतात. <laughs> जे काही समस्या असतात त्या आम्ही दादांपर्यंत नाही पोहोचवू शकलो तर आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि त्या समस्या अगदीच नक्कीच त्या निराकरण करतात त्याचं.
School Asha Prabha new English school के प्रिंसिपल रूपा शेट्टी बोल रही हूँ। आज हमारे sir chairman sir पुरुषोत्तम भोईर उनके बर्थडे है। एवरी ईयर हम उनका बर्थडे सेलिब्रेट करते हैं क्योंकि उनका योगदान बहुत बड़ा है, ये स्कूल के लिए बहुत बड़ा है। दस साल से ए टू जेड कौन सा भी काम हो तो हम चेयरमैन सर से ही कॉल करके वो जो भी प्रॉब्लम है तुरंत सॉल्व करते हैं, जो भी हमको जो भी नीड्स है वो प्रोवाइड करते हैं। तो हर साल हम लोग उनका बर्थडे स्कूल में सेलिब्रेट करते हैं और उनको बच्चों को एवरी ईयर फ्रूट्स दे दो या कुछ भी चाहिए जो खेलने का मटेरियल्स है वो जो भी है वो स्कूल में प्रोवाइड करते हैं।
आज सोळा सोळा जानेवारी सोळा जानेवारी म्हणजेच आशाप्रभा न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आठवणीचा, आनंदाचा आणि अतिशय कधीच विस्मरणात न जाणारा दिवस, कारण आज आमचे चेअरमन श्री पुरुषोत्तम भोईर यांचा वाढदिवस असतो आणि तो वाढदिवस दरवर्षी आम्ही मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने शाळेमध्ये साजरा करतो. एवढंच नव्हे, असं त्याच्या मागे एवढं मोठं कारण आहे की सरांची आम्हाला मिळणारी मदत, सरांचं प्रोत्साहन, आणि त्या प्रोत्साहन खातर आम्ही तो आनंदाने साजरा करतो. एवढंच नव्हे तर सरांनी ही शाळा काढली ती गरीब गरजू लोकांना देखील आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देता यावं या उद्देशाने काढलेली आहे. आणि तो उद्देश लक्षात घेता त्या त्या पद्धतीने कुठे कमी पडत असते कोणत्या वस्तू सुखसुविधा तर ते त्वरेने ते पूर्ण करतात. यासाठी आम्ही तर त्यांचे आभारीच आहोत. पण एवढंच नव्हे तर पूर्ण शाळेच्या वतीने शुभकामना देतात. त्याचप्रमाणे शाळेच्या वतीने आज आम्ही त्यांना हॅपी बर्थडे मनापासून बोलतोय. आप जिओ हजारो साल. Thank you.
नव्हती. आम्ही छोट्याशा रूममधून स्टार्ट केला होता आणि तीनच ॲडमिशन होते. आता तीन ॲडमिशनवरून आमचा पाचशे अबाव झाले. त्याच्यामुळे आता पाचशे ॲडमिशन मग तुम्हाला समजलंच असेल की ग्रोथ किती झाली आहे. तरी पण थोडा ग्राउंडमुळे प्रॉब्लेम येतो, पण चेअरमन सर ग्राउंड अवेलेबल करतात स्पोर्ट्ससाठी. मग कधी कशाची वेळ लागली तर ते आम्हाला वेळोवेळी मदतीस हात पुढे करून येतात आणि आम्हाला वेळोवेळी प्रोत्साहन पण देतात की तुम्ही पुढे करा. म्हणून आज नर्सरीपासून स्टार्ट केलेली स्कूल ती टेन्थपर्यंत झालेली आहे.